Hello friends, good morning. मी आहे Mayuri. Welcome to Mayuri and Akshara vlog. ही आहे तेजस्विनी, माझ्या नणदची मुलगी आहे. चिकलूला भेटायला आली होती. दोघे मिळून मस्त खेळत बसले होते. दोन्ही खेळत बसली होती तोपर्यंत मी तेजूसाठी खिचडी बनवत आहे.
चालली तू ड्रेस घ्यायला? नाही नाही, बर्थडेचा ड्रेस घ्यायला चालली ना. ते बॅग टाकू नका, ड्रेस घ्यायला चाललो. त्या हॉटेल स्कूलला जायचं आहे, बॅग टाकायला. ड्रेस घ्यायला चाललो ना. कुठे चालली? कुठे चालली? ड्रेस घ्यायला चालली ना तुला भारी पाहिजे. ड्रेस नहीं चाहिए? नहीं, नया ड्रेस, नया ड्रेस नहीं चाहिए? चलो. मी जात आहे चिकलूचा बर्थडेसाठी ड्रेस घ्यायला आणि आत्याला पण सांगितले होतं चला, आत्या पण यायली माझी, म्हणून मी जात आहे त्यांच्या घरी त्यांना घ्यायला. मग आम्ही निघालो मार्केटला जाण्यासाठी. पहा चिकलू बघा, खात बसली होती नुसतं बिस्किट वगैरे.
माळकरी लोकर कोथरी करणं लागत. हा हा होईला होईला शेजला चालू चालू. रकाडे नेऊ.
आमची झाली मग पूर्ण शॉपिंग. मग आम्ही निघालो घरासाठी. ॲटोत बसल्या. पहा किनवटचा मार्केट कसा आहे.
काय खाय बनाय लाय.
का ऑफिस काय काय ऑफिस काय ऑफिसर आत्रा मन क्या कमी मन क्या काय तीन वाटे नाव
मग मी आले घरी. चिकलू पाहत होती ड्रेस तिचा कसा आहे काय नाही म्हणून. फ्रॉक वगैरे नाही टाकत ती म्हणून मी आणलं नाही, असं साधा ड्रेसच आणलं. मला होतं उपवास म्हणून मी साबुदाणा उसळ बनवलं. मग संध्याकाळच्या टाईमला चिकलूचे पप्पा भजी आणि पकोडे आणले होते, चिकलूला आवडतात म्हणून गरम गरम. मला सकाळी काय बनवायचं असते ते मी संध्याकाळच्या टाईमलाच कट करून ठेवते भाज्या वगैरे. तर चिकलू बघा मला मदत करत होती. चिकलूचा बर्थडे आहे म्हणून मी मेहंदी काढली हातावर. कशी वाटत आहे सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं माझा हा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.